आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारने U P I, गुगल पे, पेटीएम आणि फोनपे वापरणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दैनंदिन जीवनातील ऑनलाईन व्यवहारांचा आकडा वाढला आहे. सध्या बरेच लोक लहान मोठ्या आर्थिक व्यवहारांसाठी युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात युपीआयचा सर्रास वापर करतात. सुट्ट्या पैशांची झंझट ना रोख रक्कम बाळगण्याची कटकट यामुळे ऑनलाईन व्यवहारांना जास्त पसंती मिळू लागली आहे. ऑटो, टॅक्सी, तिकीट बुकिंग व भाजीपाल्यापासून ते ऑनलाईन खरेदीपर्यंत बहुतेक लोक आता युपीआयद्वारे पेमेंट करत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून एक बातमी जोरदार व्हायरल होत होती की दोन हजार रुपयांपेक्षा जास्त युपीआय व्यवहारांवर वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी लागणार आहे. तर दुसरीकडे युपीआय व्यवहार मोफत नसल्याचे संकेत रिझर्व्ह बँकेकडून देण्यात आले होते. त्यामुळे युपीआय व डिजिटल व्यवहार करणाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. त्यातच कर्नाटक राज्यामधील काही दुकानदारांची तर स्कॅनर काढून टाकत असल्याचे व्हिडिओ देखील समोर आले होते. यावर आता केंद्र सरकारने स्वतःच स्पष्टीकरण दिले आहे. हा मुद्दा राज्यसभेत सुद्धा उठला होता. त्यावर केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाने सांगितले की ही बातमी पूर्णपणे खोटी आणि निराधार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले की दोन हजार रुपयांपेक्षा जास्त युपीआय व्यवहारांवर जीएसटी लावण्याचा कोणताही विचार नाही व तसेच जीएसटी काउन्सिलकडून असा कोणताही प्रस्ताव आलेला नाही. अर्थ राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी अलीकडेच पावसाळी अधिवेशनात एका प्रश्नाचे उत्तर देताना ही माहिती दिली होती. सरकारने पुढे सांगितले की युपीआयद्वारे डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी लावण्याची कोणतीही योजना नाही. सरकारच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी युपीआय वापरकर्त्यांना आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे युपीआयच्या माध्यमातून पेमेंट करणाऱ्यांसाठी एनपीसीआय म्हणजे नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने नवीन नियम लागू केले आहेत. या बदलाचा थेट परिणाम सर्वसामान्य जनता, दुकानदार, फ्रीलान्सर व तसेच डिजिटल व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांवर होईल. आता तुम्हाला दिवसातून फक्त पन्नास वेळा बँक खात्याचा बॅलन्स तपासता येईल. तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असलेल्या बँक खात्याची माहिती एका दिवसात पंचवीस वेळा पाहता येईल व तसेच एका व्यवहाराचा स्टेटस फक्त तीन वेळा तपासता येईल आणि प्रत्येक वेळेस किमान दीड मिनिटाचे म्हणजे नव्वद सेकंदाचे अंतर असणे आवश्यक आहे. महत्वाचे म्हणजे पीक अवर्स म्हणजे सकाळी दहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ मध्ये बॅलन्स तपासण्याची सुविधा प्रतिबंधित किंवा मर्यादित केली जाईल, जेणेकरून सर्व्हरचा भार कमी होईल. एनपीसीआयने हे नियम युपीआय व्यवहार अधिक जलद व सुरक्षित आणि सर्व्हर फ्रेंडली होण्यासाठी लागू केले आहेत. हे नियम शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू देखील करण्यात आले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.